वर्षभर काबाड कष्ट करून शेतकऱ्याने पिकवलेल्या ऊसाची किंमत आता ठरली. कोल्हापूर जिल्ह्यातील कारखाने शेतकऱ्याच्या ऊसाला प्रतिटन काय दर देणार हे नुकतेच जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर यंदा ऊसधारक शेतकरी कारखान्यांना ऊस घालवण्यासाठी का हतबल झालाय याबद्दल देखील जाणून घेऊ. तसेच जिल्ह्यातील कोणकोणत्या कारखान्यांनी शेतकऱ्याच्या ऊसाला प्रतिटन किती रुपये जाहीर केले हे देखील पाहू. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तोडकरी ट्रॅक्टरवाल्यांनी जणू शेतकऱ्याची लूटच चालवली आहे. तसं पाहायला गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस मालक शेतकऱ्यांची दयनीय अवस्था पाहावयास मिळत आहे. कारण ट्रॅक्टर मालक व ऊस तोडकरी हे शेतकऱ्याच्या रानात तुटून पडलेल्या ऊसालाच भरून नेण्याची गडबड करत असल्याचे चित्र आहे. पण शेतकऱ्याची अशी अवस्था आहे की आपला ऊस आपणच तोडा आणि बांधावर आणून ठेवा. त्यासोबतच ऊस नेण्यासाठी मागेल तेवढी पैशाची मागणी शेतकऱ्याकडे केली जाते आणि शेतकरी ऊस लवकर शेतीतून कारखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या खुशालींना आसरा देत आहेत. यामुळे शेतकऱ्याच्या ऊसावर खंडणीचा कोयता पडलेला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला प्रतिटन ऊस दर आणि ऊस पिकवण्यासाठी आलेला खर्च तसेच वाढलेली महागाई याचा कदापिही मेळ बसत नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या गोष्टींचा उलगडा करून शासनापर्यंत शेतकऱ्यांची तळमळ पोहोचवण्यासाठी शाहू न्यूज कायमच आघाडीवर असते. त्यामुळे याबाबत शेतकरी पुढे येऊन शासनाला जाब विचारणार असतील तर शाहू न्यूज चॅनलच्या माध्यमातून ऊस पीक शेतकऱ्याच्या व्यथा मांडू. याबाबत आपण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग जाणून घेऊ कोल्हापुरातील कारखान्यांनी ऊसाला प्रतिटन किती दर दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी नुकतेच 2024 व 25 हंगामासाठी ऊसाचे प्रतिटन दर जाहीर केलेले असून यामध्ये कुंभी, पंचगंगा व दालमिया या साखर कारखान्यांनी प्रतिटन 3300 हा सर्वाधिक भाव दिलेला आहे. तर काही कारखान्यांनी सर्वाधिक कमी म्हणजे 3100 रुपये दर दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या कारखान्यांनी किती दर दिलेत ते आता आपण पाहूया. आजरा कारखान्याने प्रतिटन 3100 रुपये दर दिलेला आहे, तर छत्रपती शाहू कारखान्यानेही 3100 रुपये दर दिलेला आहे. भोगावती कारखान्याने 3200 रुपये दर दिलेला आहे. छत्रपती राजाराम कारखान्याने 3050 रुपये प्रतिटन दर उसाला दिलेला आहे. दत्त कारखान्याने 3140 रुपये प्रतिटन दर दिलेला आहे. बिद्री कारखान्यानं 3200 रुपये, जवाहर कारखान्याने 3150 रुपये, मंडलिक कारखान्यानं 3100 रुपये प्रतिटन उसाला दर दिलेला आहे. कुंभी कारखान्यानं 3300 रुपये, पंचगंगा कारखान्यानं 3300 रुपये आणि वारणा कारखान्यानं 3220 रुपये प्रतिटन दर जाहीर केलेला आहे. दालमिया कारखान्याने 3300 रुपये, ओंकार sugar कारखान्याने 3200 रुपये अशा प्रकारे प्रतिटन हा दर दिलेला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.